नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे नमो शेतकरी योजनेबद्दल. तर नमो शेतकरी योजनेचा लवकरच हप्ता खात्यात येणार आहे, परंतु ज्याही शेतकरी बांधवांची आधार कार्ड बँक खात्याला लिंक नाही आहे, अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर आधार कार्ड बँक खात्याला लिंक करा. KYCमुळे बऱ्याच शेतकरी बांधवांना हा हप्ता खात्यात येत नाही आहे. तर PM किसान योजनेचा 17वा हप्ता मागील महिन्यात जमा झालेला आहे आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच खात्यात येणार आहे. त्यापूर्वी शेतकरी बांधवांनी आपली eKYC, आधार कार्ड बँक खात्याला लिंक अशी सर्व कामे करून घ्यायची आहेत, जेणेकरून आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता आपल्या खात्यात येईल. तर नमो शेतकरी योजनेबद्दल अद्याप कोणतीही तारीख फिक्स झालेली नाही, परंतु हा हप्ता या महिन्यात येण्याची शक्यता आहे. तर लवकरच अपडेट येईल. तर लवकरात लवकर अपडेट आल्याबद्दल आपला पुढील व्हिडिओ लवकरच येईल. धन्यवाद.